लग्न झाल्यानंतर ज्या वेळेला सुरगी सुतविल्या जाते त्या सुरगीच्या मागे म्हणजे दोरा असतो आणि पाच तांबे म्हणजे पाच सवाष्ण बाया बसलेल्या असतात.
हं.
त्या सुरगी सुतविण्याचा मागचा अर्थ असा असतो की बाबा एकमेकाला जे कंकण बांधलेले असतात तो दोरा सुखानं जर तुम्ही संसार करत असाल तर पाळण्याची दोरी होतो, अन्यथा वाईट मार्गाने जात असाल तर मी कुठल्याही उपयोगाला येत नाही, वाईट मार्गाला उपयोगाला येईल.
हं.
यामागचं त्या कंकण बांधण्याचा उद्देश. त्याच्यानंतर जे मंगळसूत्र बांधल्या जाते ते मंगल मांगल्याचं प्रतीक आहे की आजपासून तू तुला लायसन मिळाल्यासारखं झालं की हे याची पत्नी आहे आणि तुझं त्या नवरदेवाचं काम आहे की बाबा ज्या वेळेला तू म मंगळसूत्र बांधलास त्या वेळेला संरक्षण करणं तुझं काम आहे, बायकोवर लक्ष देणं तुझं काम आहे, बायकोला कोणी जर वाईट बोलत असेल तर त्याचं संरक्षण करणं तुझं काम आहे.
हं. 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 हं.
अशा या सगळ्या गोष्टीचं मांगल्याचं प्रतीक म्हणून मंगळसूत्र बांधल्या जाते, त्याला मांगल्याचं प्रतीक म्हणल्या जाते. त्याच्यानंतर जे सप्तपदी वगैरे आपण करतो त्याच्या अगोदरचा जो विधी आहे तो विवाह होम म्हणून असतो.
हं.
विवाहामध्ये कुठल्या बाधा येऊ नये याच्यासाठी विवाह होमाची पाच श्लोकाची आहुती दिलेली जाते तुपाची. त्याच्यानंतर जे लाजा होम आहे की आपली लाज राखण्यासाठी ज्या मालकानं आपल्याला चाललो ज्या घरात त्या घरामध्ये आपल्या भावानं आपल्याला सुखाने पाठवणी करावी आणि आपली लाज भावानं सुद्धा राखावी याच्यासाठी लाजा होम असतो.
हं. हं.
त्याच्यानंतर गृहप्रवेश असतो. त्या घरा ह्या घरातून त्या घरात चाललीस त्या घरामध्ये गेल्यानंतर एकमेकाला सांभाळून चालण्यासाठी गृहप्रवेश असतो. आणि त्याच्यानंतरचा जो विधी आहे तो विधी म्हणजे एकमेकाला आहेर करणे, एकमेकाचा पाहुणचार करणे असा विधी आहे.
हं.